नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टी व नाट्यसृष्टीतील प्रसिद्ध दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांची मुलगी अभिनेत्री swanandi berde सध्या तिच्या लग्नामुळे चर्चेत आली आहे. अभिनेत्री स्वानंदी ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. स्वानंदी नेहमी फोटो आणि व्हिडिओसह आपल्या वडिलांच्या आठवणी शेअर करते, त्यामुळे ती नेहमी चर्चेत असते. नुकतेच तिने आपल्या लग्नाविषयी भाष्य केले आहे. स्वानंदी बेर्डेने काल आस्मी सेशनद्वारे आपल्या चाहत्यांशी संवाद साधला. यावेळी चाहत्यांनी तिला अनेक प्रश्न विचारले. लक्ष्मीकांत बेर्डेसह वैयक्तिक आयुष्याविषयी चाहत्यांनी स्वानंदीला विचारलं. एका चाहत्याने तिला लग्नाविषयी विचारलं. स्वानंदीला त्या चाहत्याने की तू लग्न कुठल्या वर्षी करणार असा प्रश्न विचारला. चाहत्यांच्या या प्रश्नाला उत्तर देत स्वानंदी म्हणाली, ठिकाण, समारंभ आणि ड्रेसेस हे माझ्या डोक्यात आधीपासूनच ठरलं आहे, फक्त आता असं स्वानंदीने म्हटलं आहे. तिच्या या उत्तरावरून स्वानंदी लवकरच लग्नबंधनात अडकणार असे चाहत्यांना वाटू लागले. तर मित्रांनो, तुम्हाला swanandi berde ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.